लेखन आणि रूपांतर याविषयी माहिती बघा. आता हा घटक आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या विचाराने जर घेतला तर आपल्याला यावरती प्रश्न येतात. त्यामध्ये वाचन असतं, लेखन असतं आणि रूपांतर यावरती आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता एक गोष्ट काय लक्षात ठेवायची की पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय अगोदर आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. मग आपण काय करू शकतो की याच्यावर आधारित आपल्याला मग प्रश्न कसे येणार त्याच्यावर आपण चर्चा करू. आता पहिली गोष्ट, आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं वाचन कसं, म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय आपण समजून घेऊया. पूर्णांक युक्त अपूर्णांक. आता याच्यामध्ये दोन अर्थ आहेत, एक पूर्णांक असलेला, युक्त म्हणजे असलेला, अपूर्णांक की ज्यामध्ये पूर्णांक पण आहे आणि अपूर्ण पण काही भाग आहे. आता हे कसं असतं बघूया आपण, ह्याच्यावरची चर्चा करू आपण, हे कसं तयार होतं ह्याच्याविषयी बघू. म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसं तयार होतं ते बघूया आपण. आता याच्यामध्ये काही भाग पूर्ण असतो, म्हणजे आता उदाहरणार्थ एक लाडू घेतला आपण, सेम आकाराचा दुसरा लाडू घेतला, आणखी एक लाडू घेतला, सेम तिन्ही आकाराचे. आता त्यातले आपण काय केला, तिसरा जो लाडू घेतलाय तो आपण अर्धा रंगवला, अर्धा खाल्ला असा अर्थ होतो. बघा, हा पूर्ण खाल्ला लाडू, हा आपण पूर्ण खाल्लाय लाडू, आणि हा आपण त्याच्यातला अर्धाच खाल्लाय. दोन भाग समान केले आणि त्यातला एक भाग खाल्लाय. आता त्याच्यामध्ये काय होतं बघा, आता हा पूर्ण आहे, हा एक पूर्ण आहे, हे दोन्ही मिळून दोन पूर्ण झाले. आता पूर्णांकाचा अर्थ काय, पूर्ण असं पाहिजे, असं पूर्ण दोन तीन पाच हे पूर्णांक आहे, म्हणजे आता हे दोन पूर्णांक झाले आणि हा अपूर्ण आहे, हा भाग आहे तो अपूर्ण. अपूर्ण म्हणजे किती आहे, तर दोन समान भाग केले त्यापैकी एक भाग आपण खाल्ला. आता आपल्याला दोन आणि हा अर्धा तयार झाला. आता या दोघांचा मिळून तयार काय झाला, दोन पूर्ण आणि अर्धा, दोन पूर्ण आणि अर्धा. आता याचं वाचन कसं केलं जातं, आता हे दोन पूर्ण आहेत तर याला म्हटलं जातं दोन पूर्णांक आणि हे एक छेद दोन, एक छेद दोन.
दोन पूर्णांक एक छेद दोन असं त्याचं वाचन होतं. हे दोन पूर्ण आहेत आणि एक छेद दोन हा अपूर्ण भाग आहे. म्हणजे बघा हे दोन पूर्ण आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा भाग एकत्र केला, दोघांचं मिळून हा दोन दोन आणि अर्धा भाग झाला. आता ह्यालाच अडीच पण शब्द येतो, दोन आणि अर्धा आहे, त्यामुळे आपण ह्याला अडीच पण म्हणतो, अडीच भाग. आता आणखी एक असंच बघू आपण. आता काय बघू याच्यामध्ये, आता आणखी एक तुम्हाला दाखवतो. समजा ही एक भाकरी आपली आणि ही भाकरी पूर्ण खाल्ली आपण, आणि दुसरी भाकरी आपण घेतली तेवढ्याच आकाराची आणि त्याच्या आपण चार समान भाग केले. आता त्यातले आपण त्यातलं त्यातलं समान भाग केले आपण आणि आता किती खातोय बघा, हे एक पाव खाल्ला, आणखी एक तुकडा खाल्ला, तिसरा एक तीन तुकडे खाल्ले. आता हा आपण पूर्ण खाल्लाय, हा चपात हा चपातीचा पूर्ण भाग खाल्ला किंवा भाकरीचा पूर्ण भाग खाल्ला, म्हणजे एक पूर्ण खाल्लाय. आणि हा अपूर्ण खाल्लाय आपण, कारण हा पूर्ण कधी झाला असता राहिलेला भाग पण खाल्ला असता. आता हा अपूर्ण खाल्लाय म्हणजे किती खाल्लाय, चार समान भागापैकी तीन खाल्ले. मग आता हे दोन्ही एकत्र केले आपण तर काय तयार होतं, हे एक पूर्ण आणि हे तीन छेद चार अपूर्ण भाग आहे. मग आता ह्याचं वाचन कसं तयार होतं, एक पूर्णांक म्हणजे एक पूर्ण आहे म्हणून त्याला पूर्णांक शब्द, एक पूर्णांक तीन छेद चार, तीन छेद चार असं त्याचं वाचन होईल तयार. एक पूर्ण आहे आणि तीन छेद चार अपूर्ण भाग एकत्र दोन्ही केला. हे लक्षात येते बघा. म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक या पद्धत तयार तयार होईल की त्यामध्ये काही पूर्ण भाग असतो आणि काही अपूर्ण भाग असतो. पूर्ण भाग लिहिताना पूर्णांक शब्द वापरतात आणि अपूर्ण आपण अपूर्णांक जसं वाचन लेखन करतो त्याच पद्धतीने अपूर्ण भाग पण लिहिला जातो. जसं आपण तीन छेद चार आहे तर तीन छेद चार आपण अपूर्णांक जसं लिहितो तसं. अपूर्णांक याचा अर्थ तो अपूर्ण भाग आहे, अजून तो पूर्ण झालेला नाही. पूर्णांक म्हणजे पूर्ण झालाय तो. आता एक बघा, आता मी एक अपूर्णांक लिहितो. आता ह्याचं वाचन काय तयार होतं बघा. आता ह्याचा अर्थ काय, पाच पूर्ण आहेत आणि हा अपूर्ण भाग आहे. आता ह्याचं वाचन काय होणार मग, पाच पूर्णांक पाच पूर्णांक दोन छेद सात.
तसंच आणखी बघूया आता. हा पूर्ण अपूर्ण, हा एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक घेतला आपण, तर याच्यामध्ये किती पूर्ण आहे? तीन पूर्ण आहेत, म्हणजे तीन पूर्णांक एक छेद पाच, एक छेद पाच. आता आणखी एक बघूया असंच. आता आणखी एक निरीक्षण करायचं आपण, अंशाधिक आणि छेदाधिक अपूर्णांक असतो. अंशाधिक मध्ये अंश मोठा असतो आणि छेदाधिक मध्ये छेद मोठा. आता तुम्हाला जर दुसरा अपूर्णांक ज्यावेळेस बघतो तिथं बघा अंश छोटा आहे छेद मोठा आहे, म्हणजे हा अंशाधिक अपूर्णांक पाहिजे, अंशाधिक पाहिजे, अंशाधिक पाहिजे, तरच त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणू शकतो. आता हे एक वाचन लिहू, मग तुमच्या लक्षात येईल. ह्याचं वाचन काय होतंय बघा आता, चार पूर्णांक तीन छेद पाच असं त्याचं वाचन तयार, चार पूर्णांक तीन छेद पाच. आता तुम्ही आणखी करा असे, आता तुम्हाला देतो, आता तुम्हाला देतो, तुम्ही द्यायचं. आता हे चारीच बघा, तुम्ही वाचन काय आता तुम्हीच लिहा, आता कसं लिहायचं ते बघा. आता पहिलं काय होईल, अकरा पूर्णांक म्हणजे अकरा पूर्ण आहे, अकरा पूर्णांक दोन छेद तीन, याचं काय होईल, दहा पूर्णांक दहा पूर्णांक एक छेद तीन. इथं काय नऊ पूर्णांक चार छेद नऊ. आता याचं वाचन काय होईल, पाच पूर्णांक दोन छेद तीन.
या पद्धतीने वाचन तयार. लक्षात आलं? आता आपण काय करूया, रूपांतर वाचन झालं. आता आपल्याला मी दुसरे काय सांगत होतो की या पद्धतीने कुठला अपूर्णांक येणार नाही, म्हणजे असं पाच पूर्णांक सहा छेद तीन म्हणजे हा अंश अंशाधिक अपूर्णांक कधी येणार नाही, तर इथे छेदाधिक असेल, म्हणजे असं हे चुकीचं होईल, हे पूर्णांकयुक्त अपूर्णांक नाही तयार होणार. तर ह्याच्याऐवजी असं असतं तर ठीक आहे, म्हणजे तीन छेद सहा म्हणजे छेदापेक्षा हे लहान असतं तर हे बरोबर, पण असं होणार नाही, अंश मोठा कधी येणार नाहीत, छे अपूर्णांक अपूर्णांक जो असेल तो. आता आपण रूपांतराकडे जाऊया. पूर्णांक आपल्याला काय दिलं जातं, आता अंशाधिक अपूर्णांक आधी समजून घेऊया आणि मग तिकडे नेतो. मी जरा अंशाधिक अपूर्णांक एक सांगतो काय विषय आहे आणि छेदाधिक वगैरे. अंशाधिक अपूर्णांक आणि छेदाधिक अपूर्णांक. अंशाधिक, अंश अधिक, अधिक म्हणजे जास्त, म्हणजे कसं तीन छेद दोन, पाच छेद सात, दहा छेद आठ, अकरा छेद तीन, बारा छेद सात. आता या सगळ्यांचा बघितला तर छेदापेक्षा अंश मोठा आहे, छेदापेक्षा अंश मोठा आहे, छेदापेक्षा अंश मोठा आहे, तर याला अंशाधिक अपूर्णांक म्हणतो. छेदाधिक म्हणजे काय, छेद मोठा म्हणजे कसं एक छेद सात, दोन छेद दहा, पाच छेद सात, चार छेद पाच, नऊ छेद अकरा. आता याच्यामध्ये बघा छेद मोठा आहे अंशापेक्षा, म्हणून याला छेदाधिक अपूर्णांक म्हणायचं. हा अंशाधिक झाला, हा छेदाधिक तयार झाला. आता ह्याचं रूपांतर आपल्याला म्हणजे अंशाधिक अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक जर लक्षात आलं तर ह्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक, आता प्रश्न कसा असतो, पूर्णांक युक्त अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलाय, समजा एक घेऊया आपण चार पूर्णांक तीन छेद पाच दिलाय. आता याचं रूपांतर आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात करायचं, म्हणजे आता हे रूपांतर कसं केलं जातं, ह्या छेदाचा आणि ह्या पूर्णांकाचा गुणाकार करायचा, म्हणजे चार गुणिले पाच आणि त्यामध्ये अंश मिळवायचा.
आणि छेद तसाच ठेवायचा, छेद पाच आहे तोच ठेवायचा. काय तयार होईल आता? चार आणि पाचचा गुणाकार वीस आणि त्यात तीन मिळवले तेवीस तयार, तेवीस आणि छेद आहे तसा पाच. म्हणजे याच्या हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि त्याचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकात केलं. आता हे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आणखी एक बघूया असं, पाच पूर्णांक एक छेद तीन आहे. आता इथं काय करायचं, छेद आहे तसंच ठेवायचं, छेदात बदल नाही. आता वरच्या ठिकाणी काय होणार, तीन आणि ह्या पाचचे गुणाकार, ह्या तीन पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार, पूर्णांक आणि छेदाचा गुणाकार आणि त्यात अंश मिळवायचा. म्हणजे काय होईल आता, पाच त्रिक पंधरात एक मिळवले सोळा तयार होईल, सोळा छेद तीन. आता आणखी एक असंच बघू, सहा पूर्णांक दोन छेद सात. काय करायचं, पहिली गोष्ट छेद आहे तसाच लिहिला, अंशाच्या ठिकाणी काय होणार, पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार, त्यात अंश मिळवायचा. मग काय होणार, सहा आणि सातचा गुणाकार बेचाळीस आणि त्यात दोन मिळवले चव्वेचाळीस छेद सात तयार. आता ह्याला काय म्हटलं आपण, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणे. अंशाधिक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे त्याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केलं. आता हे गणित लिहून घ्या तुम्ही, तुम्हाला लक्षात येते मग. आता असा आणखी एक देतो तुम्हाला सोडवायला, दहा पूर्णांक दोन छेद तीन, नऊ पूर्णांक चार छेद पाच, सात पूर्णांक एक छेद चार. ह्या तीन इंच करा बघू त्या पद्धतीने कसं होतं बाबा, सोपं तयार होईल आता, तुम्हाला अडचण नाही वाटणार. काय होईल आता, हे दहा पूर्णांक दोन छेद तीन आहे, त्याचं काय होणार आता, छेद तसाच ठेवायचा, अंशाचा अंशाच्या ठिकाणी काय होणार, पूर्णांक आणि तीनचा गुणाकार, दहा आणि तीनचा गुणाकार, त्यात अंश मिळवायचे. मग काय होणार तयार, दहा त्रिक तीसात दोन मिळवले बत्तीस छेद तीन. तसेच इथं आता छेद तसाच ठेवायचा, पाच नऊ आणि ह्या पाचचा गुणाकार म्हणजे पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार, त्यात मिळवायचं अंश. नवा पाचा पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास छेद पाच तयार.
तसेच इथं आता छेद तसाच चार ठेवायचा, पूर्णांकाचा आणि चारचा गुणाकार छेदाचा, त्यात अंश मिळवायचा, एकोणतीस छेद चार तयार. तर या पद्धतीनं रूपांतर करणे हा कोणत्या घटकाचा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करणे पाहिजे. आता आपल्याला उलट देतात. आता उलट रूपांतर कोणतं, आता आपण कोणाचं रूपांतर केलं, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. आता तो उलट काय विचारलं जातं, आता विचारलं जातं अंशाधिक अपूर्णांकाचे किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करा म्हणजे दिलेला अपूर्णांक, दिलेला अंशाधिक अपूर्णांक आहे किंवा अपूर्णांक आहे त्याचं रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं. आत्ता आपण बघितलं कोणतं, अंशाधिक अपूर्णांक करायचं होतं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे. आता काय करायचं आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं. आता ते कसं करायचं, बावीस छेद सात दिले. आता बावीस छेद सातचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक करायचं, मग त्यासाठी काय करायचं, अंशाला छेदानं भागायचं. हम्म सात त्रिक एकवीस, तुमची वजाबाकी होईल. आता काय लिहायचं बघा इथं, भागाकार जो आलाय तो समोर लिहायचा, परत रेष घेतली आपण, छेद जो आहे तसाच ठेवायचा, छेद सात, आणि बाकी जी राहिली ती इथं लिहायची अंशाच्या ठिकाणी. म्हणजे बावीस छेद सातचं रूपांतर तीन पूर्णांक एक छेद सात झालं. बघा आपलं बरोबर आहे की नाही, कसं ओळखायचं, ह्या सात ह्याचं रूपांतर करू, सात त्रिक एकवीस आणि बावीस तयार होतं. आणखी एक बघा आता लक्षात घ्या, तेरा छेद पाच दिले, काय करायचं, तेराला पाच न भागायचं, तेराला पाच न भागूया, पाच न भागा, पाच दोन्ही दहा, तीन राहिले शिल्लक. आता भागाकार जो आलाय तो समोर, छेद आहे तसा छेदाच्या ठिकाणी, बाकी बाकी जी राहिली ती अंशाच्या ठिकाणी. या पद्धतीने आपलं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करणे होईल. बघा समजले का, नसेल तर आणखी एक घेऊया आपण उदाहरण घेतो, आणखी एक उदाहरण घेऊया. सत्तावीस छेद आठ घेऊया, सत्तावीस छेद आठ. आता याला काय करूया, सत्तावीसला आठ न भागायचं, आठ त्रिक चोवीस, भाग तीनचा तीन इथं शून्य. आता भागाकार जो आलाय तो समोर, बाकी राहिले ते डोक्यावर, छेद आठ आहे तसं, म्हणजे तीन पूर्णांक तीन छेद आठ उत्तर आहे. हे काय झालं? पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण रूपांतर करून घेतलं. आणखी एक बघा इथं एकोणीस छेद सहा करा. काय करणार आता इथं? एकोणीसला सहाने भागायचं, सायत्रिक अठरा, यांची वजाबाकी, छेद किती, भागाकाराला तीन, बाकी आहे तशी सहा, छेद अप बाकी सॉरी छेद आहे तसा, बाकी एक राहिलं ती लिहिली आपण. म्हणजे काय तयार झालं? तीन पूर्णांक एक छेद सहा तयार. या पद्धतीने आपण रूपांतराचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे रूपांतर अंशाधिक अपूर्णांकात आणि अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर पाहिलं. आता याच्यावर आधारित वेगळा प्रश्न काय विचारतात बघूया. आता साडेसात सव्वा सात लिहायचंय, सव्वा सात हा अपूर्णांक लिहायचा आपल्याला, सव्वा सात. आता सव्वा सात कसा लिहायचा? सव्वा सात म्हणजे काय असतं? सात आणि पाव असतं, सात आणि पाव भाग असतो. मग आता काय होणार? सात आणि पाव भाग म्हणजे एक छेद चार, मग सव्वा सात म्हणजे सात पूर्णांक एक छेद चार. असंच बघा आता साडे दहा, साडे दहा म्हणजे काय? दहा आणि अर्धा, दहा आणि अर्ध्याला किती म्हणतो आपण? एक छेद दोन, दोन भागापैकी एक भाग. मग तयार काय झालं? दहा पूर्णांक एक छेद दोन. आता आणखी एक बघा, आता प्रश्न काय विचारतात? योग्य कोणती जोडी योग्य नाही, कोणती जोडी योग्य नाही, कोणती जोडी योग्य नाही. आता बघा, एक ही एक जोडी दिली, दुसरी जोडी आहे, तिसरी जोडी, चौथी जोडी. आता या चारीपैकी योग्य जोडी कोणती नाही ते शोधायचं आहे. आता ते कसं शोधायचं बघा, रूपांतर करून बघूया. चार आणि दोनचा गुणाकार चार दोन्ही आठ, त्यात मिळवले तीन, अकरा, अकरा छेद चार बरोबर आहे. आता इथं बघा चार आणि तीनचा गुणाकार बारा, त्यात दोन मिळवले चौदा, चौदा छेद तीन बरोबर आहे. आता इथं बघा याच्यावर इकडनं इकडे येऊया आपण. पाच आणि पाचचा गुणाकार पंचवीस छेद आणि तीन मिळवले अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद छेद आहे तसा पाच बरोबर आहे पाच. आता इथं काय होतं बघा, आठ आणि दोनचा गुणाकार सोळा, सोळा तीन मिळवले एकोणीस पाहिजे होतं, तेवीस आले, म्हणजे हा पूर्णांक चुकीचा झाला तयार, म्हणजे ती जोडी चुकीची आहे. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, चौथी जोडी चुकीची झाली, कारण आपण रूपांतर करून बघितलं की ती येत नाही. आता एक आपण शेवटचं एक गणित बघू आणि मग थांबूया. आता काय म्हटलं इथं, योग्य जोडी कोणती, योग्य जोडी कोणती, पहिला दिलाय. आता यातली योग्य जोडी शोधायची आपल्याला. आता योग्य जोडी शोधू, कशी शोधायची बघू. छेद पाच इथं आहे, छेद आठ आहे, छेद नऊ आहे, छेद आठ आहे, मग चार इंच छेदाचा काही प्रॉब्लेम नाही. आता रूपांतर बघूया. नवा पाचा पंचेचाळीसात तीन मिळवले अठ्ठेचाळीस पाहिजे, इथं काय आलं त्र्याण्णव, म्हणजे हे चुकीचं झालं. इथं दहा दहा आणि आठचा गुणाकार दहा आठ ते ऐंशी, ऐंशीत मिळवले सात, सत्याऐंशी येते, म्हणजे हे बरोबर आहे. इथं बघा आता नऊ चौक छत्तीसात एक मिळवले सदतीस आहे का, नाही. इथं वीस आणि आठचा गुणाकार वीसा आठ एकशे साठ आणि त्यात पाच मिळवले एकशे पासष्ट पाहिजे, दोनशे पाच आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. आपल्याला योग्य जोडी शोधायची आहे, योग्य जोडी आपल्याला सापडली.
तर या पद्धतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे वाचन, लेखन आणि त्याचं रूपांतर ही उदाहरणं आपण पाहिले. पुढच्या भागामध्ये आपण अपूर्णांकावरची वेगवेगळी उदाहरणं जी परीक्षेच्या दृष्टीने असतात स्पर्धा परीक्षेला, त्याचा अभ्यास करणार आहोत. आता चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण हे दाखवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या यावरती असतील. आता चौथीचं पण आपण लवकरच सुरू करतो.